श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला उद्या अखंड फुलांच्या लवंगांचा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. मग तो कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अगदी बघा, उद्या आपण जी काही सेवा करू, जे कोणते उपाय करू, ते केल्यानं अगदी आपल्याला पूर्ण नवरात्रीचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला उद्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून बघा आपल्याला पूर्ण नवरात्रीचे पुण्यफळ मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या अखंड फुलांच्या 11 लवंगांचा प्रभावशाली असा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. अगदी मग तुम्हाला वेळ मिळाला तर सकाळी आपली नित्यनियमाची देवपूजा झाल्यानंतर जरी तुम्ही समजा हा उपाय केला तरी देखील चालेल, किंवा मग संध्याकाळी केला, समजा तुमच्या कामावरून एक 12 वाजेच्या आत केला, 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका तरी देखील चालेल. मात्र हा उपाय आपल्याला वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण नवरात्रीचे फलप्राप्ती होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 108 अखंड फुलांच्या लवंगांचा आपल्याला उपाय करायचा आहे. या बघा, अशा पद्धतीने अखंड फुलांच्या ज्या लवंगा आहेत त्या लवंगा आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. मग आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दारिद्र्य, आपण हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश येत नाहीत. बघा ही कशी तुम्हाला सांगते, लवंग कशी व्यवस्थित आहे, त्याला फूल वगैरे आहे. अशा पद्धतीने आपल्याला या लवंगा जे आहेत त्या 108 घ्यायच्या आहेत. 108 नसतील तर तुम्ही समजा अगदी बघा 11 किंवा 21 जरी अखंड फुलांच्या लवंगा घेतल्या तरी देखील चालेल. मात्र आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या अष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय वेळात वेळ काढून करायचाच आहे. खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने या जे अखंड फुलांच्या लवंगा आहेत त्या घ्यायच्या आहेत. बघा, इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे समजा घट बसवलेला असो किंवा नसो तरी देखील चालेल, मात्र आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. मग आपण देवघरात मग देवीची मूर्ती असो किंवा नसो तरी देखील आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण की बघा, अनेक जणांच्या मनात म्हणजे नक्कीच प्रश्न पडू शकतात की बघा, मी तर घट बसवलेला नाही, मग आता आम्ही हा उपाय करावं की नाही करावं? काही हरकत नाही, तुम्ही देखील हा उपाय करू शकतात. अगदी प्रत्येक जणांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या देखील नक्कीच दूर होतील. हाती घेतलेल्या प्रत्येक कामाला भरभरून असं यश मिळेल असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. दिवा लावून घ्यायचा आहे. बघा, आपल्याला माझ्याकडे आई जगदंबेची छान अशी मूर्ती आहे. मी अखंड दिवा देखील लावलेला आहे. मग तुम्ही कुठेही बसून हा जो उपाय आहे तो करू शकतात. आता बघा, इथं ह्या जी आहेत त्या बघा इथं अखंड फुलांच्या अशा लवंगा आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, यातलीच एक अखंड फुलांची जी लवंग आहे ती या पद्धतीने घेतली आहे बघा मी हातामध्ये, आणि आपल्याला मंत्राचे पठण करायचे आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. आपण एक लवंग ठेवून दिली आहे. त्यानंतर दुसरी लवंग घ्यायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे, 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 ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. अशा पद्धतीने 108 फुलांच्या जी ह्या लवंगा आहेत त्या आपल्याला देवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अगदी बघा, अखंड फुलांच्या घ्या. मी आता तुम्हाला समजा थोड्याच ज्या लवंगा आहेत त्या अर्पण करून दाखवलेल्या आहेत, तरी देखील 5 लवंगा मी देवीच्या चरणी अर्पण केलेल्या आहेत. आणि आपल्याला श्री सुक्तचे देखील आपल्याला एक वेळा पठण करायचे आहेत बघा, तर ते श्री सुक्तचे पठण देखील आपण घेणार आहोत. ह्या जी लवंगा आहेत, आता बघा श्री सुक्त पठण करत असताना आपल्याला या फुलांच्या जी लवंगा आहेत त्या आपल्याला अर्पण करता येणार नाहीत. समजा वाचन करावं की देवीच्या चरणी या लवंगा अर्पण करावात. आता श्री सुक्त म्हणताल तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये जे पुस्तक आहे ते आपलं नित्यसेवेचं, त्यामध्ये आपल्याला श्री सुक्त अगदी आहे. तर बघा, आता श्री सुक्त पठण करत असताना जरी आपण या अशा लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्या किंवा मग दोन्ही हात जोडून असं जरी आपण बसलोत आणि श्री सुक्तचे वाचन केले आणि त्यानंतर 108 फुलांच्या लवंगा जरी आपण देवीच्या चरणी अख्ख्या अर्पण केल्या तरी देखील चालेल. इथे बघा, आम्ही लवंगा हातात घेतलेल्या आहेत आणि आता श्री सुक्तचे पठण करत आहे. जर तुम्हाला पुस्तक नसेल, तुम्हाला वाचता येत नसेल, तुमच्याकडनं समजा वाचन करून लवंगा अर्पण करणं होत नसतील तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओमधलं श्रीसुक्त ऐका, हातामध्ये लवंगा घ्या आणि नंतर देवीच्या चरणी अर्पण केल्या तरी देखील चालेल. मात्र मग 108 वेळा आपल्याला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचे मात्र तुम्हाला जप करावाच लागेल. 108 वेळा मंत्रपठण करा. म्हणजे आपण जी काही सेवा करतो, मग जो काही उपाय करतो त्याचे आपल्याला नक्कीच खात्रीशीर 100% पूर्ण फळ मिळेल. ओम. आता बघा, आपण सगळ्यात अगोदर म्हणजे श्री सुक्त घेऊयात. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजस्त्र जाम चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जात वेदोम आवह तामावह जात वेदो लक्ष्मी मनपागामी निमी यस्य हिरण्यविंद्य गामस्य पुरुषा नमः. अश्वपूर्वारत्यमध्य हस्तिनाद प्रबोधिनीं श्रिये देवपुम हवय शिर्मा देवी जुषताम कासोस्मिता हिरण्य प्राकराम माद्रा ज्वलती तृप्ता तर्पयनंतीं पद्मोस्थिता पद्मवर्मा तामी होप श्रियस्तम. अशा प्रकारे आपल्याला बघा श्री सुक्तचे एक वेळा पठण करायचे आहे आणि हा जो उपाय आहे तो उद्या अष्टमीला आपल्याला वेळात वेळ काढून करायचा आहे. जीवनातील नकारात्मकता कायमची दूर होईल, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल असा हा महत्त्वाचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. अख्ख्या नवरात्रीचे आपल्याला पुण्यफळ मिळेल. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.